लोकराज्य पार्टीचे उपाध्यक्ष मारोतराव देगलूरकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा लोकराज्य पार्टीचा महाविकास आघाडीची जाहीर पाठिंबा आहे असं त्यांच्या वतीने या ठिकाणी नमूद करण्यात येत आहे. आपण जोरदार टाळ्यांनी त्यांचा पाठिंबा आपण स्वीकारावा. यानंतर ज्यांच्या भाषणाची आपण आतुरतेने वाट पाहत आहात ते सन्माननीय खासदार चंद्रकांतजी हंडोरे साहेब या ठिकाणी बोलतील. भीमशक्ती पार्टी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय खासदार चंद्रकांतजी हंडोरे साहेब.
छत्रपती शिवराय, भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांना अभिवादन करून आपले उमेदवार सन्माननीय वसंत चव्हाण साहेब, मंचावर उपस्थित जिल्हाध्यक्ष BR Kadam साहेब, दुसरे जिल्ह्याचे अध्यक्ष बेट मोगरेजी, सुरेश हटकर, कवटेकर, मंचावर उपस्थित काँग्रेस पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, भीमशक्तीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनी, 2004 ते 2009 या 5 वर्षामध्ये मी मंत्री होतो, सामाजिक न्याय विभागाचा मंत्री होतो. त्यावेळेस सन्माननीय वसंतराव चव्हाण साहेब हे आमदार म्हणून त्या ठिकाणी विधानसभेमध्ये माझ्या सोबत होते. त्यांच्या मतदारसंघातली दलित वस्त्याची कामं, शासकीय योजना आणि इतर अनेक कामं ते माझ्याकडे घेऊन येत. सामाजिक न्याय विभागाचा निधी त्यांच्या नायगाव मतदारसंघामध्ये, आजूबाजूच्या मतदारसंघामध्ये, मग ते मुखेड असेल, मुदखेड असेल, कंधार असेल, बिलोली असेल, देगलूर असेल किंवा भोकर असेल किंवा नांदेड शहर असेल, या सगळ्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सामाजिक न्याय विभागाचा निधी देण्याचं काम मी केलं.
या ठिकाणी नांदेडमध्ये सामाजिक न्याय भवन उभं केलं. पलीकडे जवळजवळ 25 कोटी रुपयाचं जे बौद्ध स्तूप, कुठलं गाव, दाभड बावरीनगर, त्या ठिकाणी मी निधी उपलब्ध करून दिला. शाळा बांधल्या, हॉस्टेल्स बांधली, महाराष्ट्रभर हे काम करण्याचा प्रयत्न केला. नांदेड जिल्ह्यामध्ये अनेक भूमिहीनांना जमिनी दिल्या, विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिप प्रचंड प्रचंड वाढवल्या. रमाई घरकुल योजनेतनं घरकुल देण्याचं काम केलं. जे बेरोजगार तरुण होते त्यांना 7-7 कोटी रुपयाचं कर्ज आणि शेअर कॅपिटल देऊन त्यांना उद्योजक बनवण्याचं काम केलं. एक ना अनेक अशा पद्धतीची कामं मी 2004 ते 2009 पर्यंत मी केली. मित्रांनो, maharashtra मध्ये मी एवढं प्रचंड काम केलं. 2004 ला मंत्री झालो, 2009 पर्यंत मंत्री होतो. 2009 ला दुसरी निवडणूक आली. त्या दुसऱ्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं आपल्या उमेदवारांनी निवडणूक लढवली. प्रकाश आंबेडकरांच्या भारिप बहुजन महासंघानं निवडणूक लढवली, मायावतीच्या BSPनं निवडणूक लढवली, रामदासजी आठवले यांच्या पक्षानं निवडणूक लढवली, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी या सगळ्या पक्षांनी निवडणुका लढवल्या. परंतु दलितांचं प्रचंड मतदान मी केलेल्या कामामुळे काँग्रेस पक्षाला मिळालं आणि काँग्रेस पक्ष पुन्हा सत्तेवर आला. मायावतीच्या पक्षाला मतदान केलं नाही लोकांनी, भारिप बहुजन संघाला मतदान केलं नाही, आठवलेंच्या रिपाईला मतदान केलं नाही, परंतु मी केलेल्या कामामुळे दलितांचं प्रचंड प्रचंड 90% मतदान हे काँग्रेस पक्षाला मिळालं आणि काँग्रेस पक्ष पुन्हा सत्तेवर आला, सरकार बनलं. सुरुवातीला मी 2004 ते 9 मध्ये मंत्री होतो. विलासराव देशमुखांनी मला मंत्री बनवलं. 2009 मध्ये मी पुन्हा निवडून आलो, पुन्हा आमदार झालो. मागचं मंत्रिमंडळ 2004 ते 9 पर्यंत, त्या मंत्रिमंडळातले सगळे मंत्री माझ्या सहित हे पुढच्या मंत्रिमंडळामध्ये घेतले गेले. मात्र मी एकमेव चंद्रकांत हांडोरे जास्त काम करतो, दलित समाजाचं भलं करतो, दलित समाजाला योजना देतो, सामाजिक न्याय विभागाचा सगळा निधी लोकांना वाटप करतो, याला मंत्रिमंडळात घ्यायचं नाही. आणि हे कोणी केलं? दुसरे मुख्यमंत्री कोण झाले? आपले नांदेडकर, नांदेडकर, नांदेडकर हे मुख्यमंत्री झाले 2009ला पुन्हा. आणि त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मला फक्त एकट्यालाच वगळलं. सगळ्यात जास्त काम करून सगळ्यात जास्त आमदार मी आणल्यानंतर सुद्धा मला एकट्यालाच काढलं मंत्रिमंडळातनं. एवढा जातीयवादी माणूस मी आजपर्यंत बघितला नाही. 2004 ते 9 मध्ये मी 5 वर्ष जेवढं काम केलं त्याच्या 10 पट काम करण्याची संधी मला दुसऱ्या मंत्रिमंडळामध्ये मिळाली असती. आणि हा दलित समाज, मागासवर्गीय, गरीब, बौद्ध, भटका विमुक्त, आदिवासी, ओबीसी, बहुजन समाजातला गरीब वर्ग, या सगळ्या वर्गाला मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा फायदा मिळाला असता. परंतु अशोक चव्हाणने मला एकट्यालाच वगळलं. यांचं काय घोडं मारलं तर मला माहित नाही. अरे तुम्ही मला आज बघत नाही इकडे. अशोकराव चव्हाण लोकसभेची निवडणूक लढवायला उभे राहिले, पहिला फोन चंद्रकांत हांडोरे माझ्या मतदारसंघात या, मला मतदान करण्यासाठी भाषण करा. यांच्या आमदारकीची निवडणूक आली, चंद्रकांत हांडोरे या तुम्ही इकडे भाषण देऊन जा. यांची जिल्हा परिषद आली, यांची नांदेड महानगरपालिका आली, यांची पंचायत समिती आली, निवडणूक आली की त्यांना फक्त चंद्रकांत हांडोरे दिसत होता. मग मी जर तुमच्यासाठी एवढी मेहनत केली तर मी काय तुमचं घोडं मारलं? मला एकट्यालाच का तुम्ही मंत्रिमंडळातनं वगळला? अशी काय दुश्मनी आहे तुमची माझ्याशी? आत्ता वक्त्याने या ठिकाणी भाष्य केलं, मागच्या वर्षाची निवडणूक माझी, मागच्या वर्षाची काँग्रेस पक्षानं मला आमदार बनवण्यासाठी प्रयत्न केला, मला MLC ची तिकीट दिली आणि या महाशयाने पुढाकार घेऊन मला पाडण्याचा प्रयत्न केला. हे अजून जर पक्षात असते ना तर कदाचित मी अजूनही राज्यसभेवर गेलो नसतो. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. हे जर पक्षात असते आता तर यांनीच माझा पत्ता गोल केला असता. बरं झालं घाण गेली नांदेडच्या या काँग्रेस पक्षातनं.
अनेक अनेक कामं या ठिकाणी नांदेडमधली, नांदेड शहरातली, नांदेड जिल्ह्यातली आपण केलेली आहे. मित्रांनो, maharashtra मध्ये एवढं प्रचंड काम केलं. मधल्या काळामध्ये कोरोना आला, maharashtra मध्ये 5 वर्षामध्ये 300 इमारती बांधल्या. कोरोनामध्ये लोकांना हॉस्पिटलमध्ये जागा नव्हती. प्रचंड प्रचंड प्रमाणामध्ये लोकांना कोरोना झालेला होता. छावण्या टाकलेल्या होत्या, टेम्पररी क्वारंटाईन केंद्र तयार झालेली होती. बंधू आणि भगिनी, मी जी 300 शाळा, 100 निवासी शाळा, 150 हॉस्टेल आणि बाकी इमारती मिळून 300 बांधलेल्या होत्या, त्या 300 इमारतीमध्ये क्वारंटाईन सेंटर आम्ही सुरू करायला त्या काळामध्ये सुरू झालं ते, आणि लाखो लाखो लोकांची जीव वाचले. सामाजिक न्याय विभागाचं काम आलं ना लोकांच्या कामाला. आणि अशा पद्धतीनं आयुष्यभर काँग्रेसला ज्यांनी लुटलं ते आता बीजेपी वासी झाले. मी तर बेट मोगरेकरांना आणि बाकीच्या कार्यकर्त्यांना सांगितलं, तुम्ही स्वतंत्र झाला आता, तुम्ही एका माणसाच्या कैदेतनं सुटला, तुम्ही आता काँग्रेस पक्षामध्ये तुम्हाला फ्री हँड मिळालेला आहे. तुम्ही आता काँग्रेसचं संघटन पाहिजे तसं वाढवा, तुम्ही आमदार व्हा, नगरसेवक व्हा, जिल्हा परिषदेत जावा, मंत्री बना, कोणाच्या दबावाखाली आता यायची गरजच भासत नाही. आमच्यासारखे लोक, आज तुम्हाला माहिती आहे मी काँग्रेस वर्किंग कमिटीचा परमनंट इन्व्हाइटी आहे. काँग्रेस पक्षाची जी कॅबिनेट आहे ना त्याच्यातला मी मेंबर आहे, CWC member आहे मी. maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचा वर्किंग प्रेसिडेंट आहे. तुम्ही काळजी करू नका, या निवडणुकीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये वसंतराव चव्हाण साहेब हे खासदार झाले पाहिजेत, कुठल्याही परिस्थितीत खासदार झाले पाहिजेत. मित्रांनो, परिस्थिती अत्यंत भीषण आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली राज्यघटना बदलवण्याचं काम सुरू झालेलं आहे. 1925 साली या भाजपाची जी मातृसंस्था आहे, ही मातृसंस्था 1925 साली निर्माण झाली. त्यांचा 100 वर्षाचा काळ पुढच्या वर्षी 2025 ला त्यांच्या मातृसंस्थेला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. या 100 वर्षामध्ये त्यांनी टार्गेट ठरवलेलं आहे.
काय टार्गेट आहे त्यांचा, छुपा अजेंडा काय? मी आता ते सांगत बसत नाही. त्या काळामध्ये मनुवादानं जी चातुर्वर्ण्याची उतरंड निर्माण केलेली होती ती पुन्हा एकदा या निमित्तानं त्यांना आणायची आहे. हिंदुत्ववाद निर्माण करायचा आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली राज्यघटना ही सर्व धर्म समभाव मानणारी आहे. प्रत्येक माणसाला, महिलेला अधिकार देणारी राज्यघटना आहे. प्रत्येकाचा अधिकार अबाधित राखणारी राज्यघटना आहे. तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या प्रांताचा आहे याचा विचार राज्यघटनेमध्ये नाही. राज्यघटनेनं सगळ्यांना समान वागणूक दिलेली आहे. जात, धर्म, पंथ, भाषा, भेद, प्रत्येकाच्या धर्माचं स्वातंत्र्य, बोलण्याचं स्वातंत्र्य, राहण्याचं स्वातंत्र्य, हे सगळं या राज्यघटनेनं दिलेलं आहे. आणि म्हणूनच या देशातली लोकशाही ही राज्यघटनेमुळे टिकलेली आहे आणि म्हणून जगातली सगळ्यात मोठी लोकशाही या देशामध्ये निर्माण झालेली आहे. आणि अशी ही राज्यघटना बदलवण्याचं काम सुरू झालेलं आहे. त्यांचं स्लोगन तुम्ही बघितलं का? अब की बार 400 पार. भाजपवाले नरेंद्र मोदी सांगतायत अब की बार 400 पार. का रे बाबा 400 पार का? या देशामध्ये केंद्रातलं सरकार यायचं असेल तर 272 खासदारांचं बहुमत असतं. जर भाजपाला 272 मिळाले तर भाजप पुन्हा सरकार स्थापन करेल. काँग्रेसला 272 मिळाले तर काँग्रेस पक्ष स्थापन करेल. मग 272चा बहुमताचा आकडा असताना तुम्हाला 400 पार कशासाठी पाहिजे? 400च्या वर कशाला पाहिजे? तुम्हाला 400च्या वर यासाठी पाहिजे कारण त्या संसदेमध्ये 2/3 बहुमत तुमचं झालं की तुम्ही राज्यघटना बदली करू शकता, राज्यघटनेला हात घालू शकता. आणि गेल्या 10 वर्षापासनं तुम्ही जे 100 वर्षापूर्वी जो 100 वर्षामध्ये ठरवलेला अजेंडा होता तो या 10 वर्षामध्ये तुम्ही पूर्ण करण्याचं काम सुरू केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये ही राज्यघटना बदली करून 100 वर्षातलं तुमचं टार्गेट तुम्हाला पूर्ण करायचं आहे.
हे टार्गेट आपल्याला पूर्ण करू द्यायचं नाहीये. कुठल्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या सगळ्या संलग्न असणाऱ्या संस्था यांना चारी मुंड्या चीत करायचं आहे आणि म्हणून वसंतराव चव्हाण यांना मतदान करायचं आहे. मित्रांनो, मी पुन्हा एकदा आपल्याला सांगेन, भीमशक्तीच्या कार्यकर्त्यांना सांगेन, दलित कार्यकर्त्यांना सांगेन की आपल्यासाठी राज्यघटना महत्वाची आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा विचार महत्वाचा आहे. इथं आंबेडकर चळवळीतला प्रत्येक नेता, दलित समाजातला प्रत्येक नेता, त्यांच्या पार्ट्या, त्यांचे पक्ष, त्यांचे उमेदवार असणार आहेत. तिकडे काहींचे आहेत, काहींना पाठिंबा दिलेला आहे. अरे तुम्ही पाठिंबा कोणाला देताय? जे राज्यघटना बदली करायला चाललेले लोक आहेत त्यांना डायरेक्ट और इनडायरेक्ट तुमचा पाठिंबा जातोय. मित्रांनो, हे नेते काय जरी बोलत असले, किती जरी उमेदवार देत असले, तरी शेवटी आपणाला राज्यघटना महत्वाची आहे या दलित नेत्यांचं म्हणणं महत्वाचं आहे हे तुम्हाला ठरवायचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा विचार महत्वाचा आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना महत्वाची आहे आणि म्हणून आपल्याला राज्यघटना वाचवण्यासाठी काँग्रेस पक्षाचे उमेदवारांना निवडून आणायचं आहे. अरे तुम्ही maharashtra पुरतं बघू नका, देशभरात आज काँग्रेस पक्ष आहे आणि देशभरातला काँग्रेस पक्ष हा राष्ट्रीय लेवलवर बीजेपीला मात देऊ शकतो, बीजेपीला थांबवू शकतो. मग तुम्ही तर राजकारण कशाला खेळता maharashtra मध्ये? काँग्रेस पक्ष बाळासाहेब आंबेडकरांना 6 जागा देत होतं आघाडी, बाळासाहेब स्वतः अकोल्यातनं निवडून आले असते आणि त्यांचे 4 चांगले कार्यकर्ते खासदार झाले असते, त्यांचा पक्ष रजिस्टर झाला असता, मान सन्मान वाढला असता, बाबासाहेबांचे नातू म्हणून तुम्ही सगळ्यांना आदरणीय झाला असता. पण बाबासाहेब आंबेडकरांचे नातू म्हणून ज्या पद्धतीनं तुम्हाला समाजामध्ये एक ताकद मिळवून घ्यायची होती, कार्यकर्त्यांना ताकद द्यायची होती, तर ती ताकद तुम्हाला महाविकास आघाडी द्यायला तयार होती, आज पण द्यायला तयार आहे. तुम्ही घ्यायचं का न घ्यायचं ते तुम्ही ठरवायचं आहे, परंतु राज्यघटना मात्र बदली होऊ देऊ नका, मतांचं विभाजन होता कामा नये. आपल्या सगळ्या नागरिकांनी, दलित जनतेनं, मागासवर्गीय, आदिवासी, ओबीसी या मराठा आणि बहुजन समाजातल्या सगळ्या लोकांनी ठरवलं पाहिजे की गेली 75 वर्ष ही राज्यघटना या देशाला दीपस्तंभासारखी मार्गदर्शन करत आलेली आहे.
ती आणखी हजारो वर्ष दीपस्तंभासारखी मार्गदर्शन करेल. आणि म्हणून हीच राज्यघटना आपल्याला टिकवायची असेल तर काँग्रेस आघाडीच्या उमेदवारांना महाराष्ट्रभर आपल्याला मतदान करायचं आहे, एवढीच विनंती करतो. आणि चव्हाण साहेबांना या निवडणुकीमध्ये दलित समाजातल्या कार्यकर्त्यांनी, भीमशक्तीच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड ताकद लावून कुठल्याही परिस्थितीमध्ये मतांचं विभाजन न होता त्यांना मतदान झालं पाहिजे, या पद्धतीने आपण काम करा, एवढीच विनंती करण्यासाठी मी या ठिकाणी आलोय. जय भीम, धन्यवाद.
या ठिकाणी भीमशक्ती सामाजिक संघटनेमध्ये उमरी तालुका अध्यक्ष म्हणून आयुष्यमान बालाजी देवळे आणि उमरी शहराध्यक्ष म्हणून आयुष्यमान सुजित चंपतराव गायकवाड यांची नियुक्ती करण्यात येत आहे.